आंबेगाव तालुक्याच्या वैभवात भर घालणारी विविध विकास कामांचं उद्घाटन उद्या चार तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार व या राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. प्रामुख्याने त्यामध्ये मंचर प्रांत कार्यालय, मंचर पोलीस स्टेशनच्या इमारत, त्याचप्रमाणे घोडेगाव पोलीस स्टेशनची इमारत, ग्रामीण रुग्णालयाचं भूमिपूजन आणि घोडेगाव बस स्थानकाचं भूमिपूजन आणि त्याचबरोबर संपूर्ण पुणे जिल्ह्यात नाही असं उत्कृष्ट सांस्कृतिक भवन इंजिनिअरिंग कॉलेज इथं उभारण्यात आलेलं आहे आणि त्याला विशेष करून कवयित्री शांता शेळके यांचं नाव देण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन उद्या अजितदादांच्या आणि नामदार वळसे पाटील साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहे. आणि त्याचबरोबरीने ह्या तालुक्यामध्ये जी चारशे कोटी रुपयाची कामं नव्याने मंजूर झाली आहेत त्याचा प्रातिनिधिक स्वरूपात भूमिपूजन सोहळासुद्धा उद्या संपन्न होत आहे. एवढ्या विकास कामांमुळे निश्चितपणे ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे सर्व होत असताना या तालुक्यामध्ये विविध गावामध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण निर्माण झालेलं आहे. आणि त्याचबरोबरीने हे वातावरण निर्माण होत असताना शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या संदर्भात एक शेतकरी मेळावासुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ह्या मेळाव्याच्या माध्यमातून या तालुक्याच्या प्रश्नांच्या संदर्भात निश्चितपणे चर्चा केली जाणार आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात चर्चा केली जाणार आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिकचं मदत कशा पद्धतीने करता येईल आणि जे जे काही प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने सोडवता येईल या संदर्भातली चर्चा होणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर काल परवा काही राजकीय मंडळींनी मराठा समाजाच्या नावाखाली या ठिकाणी बातम्या प्रसारित करून मराठा समाजाने या मेळाव्यावर बहिष्कार टाकला आहे अशी चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी त्यांच्या तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कधी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केलेला आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत असताना त्यांनी सर्व समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शरद सहकारी बँक आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अनेक तरुणांना या ठिकाणी रोजगार आणि व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देऊन खऱ्या अर्थाने मराठा समाजातील कुटुंबांना उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबरीने इतर समाजातील सुद्धा अनेक कुटुंबांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला आहे, व्यवसायाला मदत केली आणि खऱ्या अर्थाने हा तालुका समृद्ध करण्याचं काम केलेलं आहे. आणि तालुका समृद्ध करत असताना सर्वसमावेशक राजकारण करून सर्वांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याचा नावलौकिक संपूर्ण राज्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना खऱ्या अर्थाने वळसे पाटील साहेब हे राज्यामध्ये नेतृत्व करत असताना आंबेगाव तालुक्याचा नावलौकिक वाढवत असताना काही लोकांना या गोष्टी पाहवत नाही आणि म्हणून मग एखाद्या समाजाला पुढं करून त्या समाजाच्या माध्यमातून समाजामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करण्याचं काम हे ठिकाणी केलं जात आहे. मी या ठिकाणी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व समाजाला बरोबर घेऊन काम करणारं नेतृत्व म्हणून वळसे पाटील साहेबांना या संपूर्ण राज्यामध्ये मान्यता मिळालेली आहे. त्यामुळं असे काहीतरी चुकीचे प्रकार करून या तालुक्याच्या राजकीय संस्कृतीला बाधा निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य करून आपण समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नये आणि विकासाच्या मार्गावर चालत असताना हे विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि या तालुक्याला समृद्ध करण्यासाठी, या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला खऱ्या अर्थाने सुखी करण्यासाठी जे वळसे पाटील साहेब प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नांना साथ द्यावी आणि मोठ्या संख्येने उद्या या शेतकरी मेळाव्यासाठी आणि या उद्घाटन समारंभासाठी आपण उपस्थित राहावं असं मी आपणा सर्वांना या ठिकाणी आवाहन करत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.